हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज बघा, आज दररोजच्यापेक्षा जरा लवकर उठले, कारण आज ब्रेकफास्टमध्ये जरा वेगळं बनणार आहे आणि हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. बघा, मस्त बाहेर असं दाटसर धुकं आहे आणि हिवाळ्याची जी हवा आहे ना ती वेगळीच जाणवते. आणि आणखी एक गोष्ट मी सकाळी सकाळी नोटीस केली, ती म्हणजे बऱ्याचशा झाडांच्या पानावर छोटी छोटी दवं पण दिसली मला आणि इतकं छान वाटतात ना ते दवबिंदू पाहताना. पण लगेच चला, हे सर्व पाहता पाहता मी भानावर आले, कारण मला ब्रेकफास्टची प्रिपरेशन करायची आहे. आणि त्यासाठी बघा मी इथे रव्यामध्ये दोन तीन चम्मच दही घातलं, पाणी वगैरे मिक्स करून जे आहे आता याला झाकून ठेवते आहे. आणि त्यानंतर मला आंघोळ वगैरे आवरायची आहे. ॲक्च्युली दररोज आंघोळीनंतरच सर्व काही माझं चाललेलं असतं, पण ravyache appe वगैरे बनवायचे म्हटलं की जरा आधी प्रिपेअर राहावं लागतं. सो त्यामुळे सर्व प्रिपरेशन केलं, आंघोळ करून आले, कणिक मळली, भाजी पण बनवायला ठेवली. आणि बघा पहिली पोळी माझी तव्यावर गेली ना गेली, हे माकडं येतात म्हणजे येतात, म्हणजे कितीतरीदा असं होतं आहे की मी पोळ्या करायला लागले की लगेच धावत पळत येतात. मग टिफिनसाठी पोळ्या करता करता आधी यांनाही द्यावं लागतं, कारण बऱ्याचदा म्हणजे कधीतरीच माझ्याकडे रात्रीचं जेवण एक शिल्लक राहतं, एखादी पोळी राहते आणि एखाद पोळीने त्यांचं काही होत नाही, त्यामुळे मला अशी गरम पोळी त्यांना बनवून द्यावी लागते. आणि म्हणूनच की काय ते जरा जास्तच यायला लागले तितक्यात. बरं चला, त्यांचं पोट भरलं, पण आता मला ब्रेकफास्टची तयारी इथे करायची आहे. त्यासाठी बघा मी जसं दही आणि हे भिजवून ठेवलेलाच होता रवा, सो त्यामध्ये सर्व जे आहेत व्हेजिटेबल्स टाकलेत आणि तिखट मीठ हळद वगैरे टाकून अप्पे बनवायला ठेवलेत. आणि इथे शेंगदाण्याची मस्त हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि भरपूर मस्त निंबू पिळून घातलं, त्यामध्ये नमक वगैरे घालून अशा प्रकारे चटणीही प्रिपेअर करून ठेवली. आणि खरंच असं सर्व जर काही वेगळं बनवायचं असलं ना बरीच धावपळ होते, तरीसुद्धा मी दररोजच्यापेक्षा वीस मिनटं आज लवकर उठले. पण व्हायचं ते होतच माहीत आहे का, कारण शूट घ्यायचं असतं, शिवाय मग हे माकडं वगैरे येऊन बसतात, त्यांचं एक दोन पोळ्या वाळून जातात. आणि इथे <laughs> बघा मी ना एका पॅकेटमध्ये आरोहीला नमक पॅक करून दिलेलं आहे आणि तिला म्हटलं हे पॅकेट सतत तुझ्यानं तू जी बास्केट आहे म्हणजे टिफिनची बास्केट त्यामध्ये ठेवत जा बाई, कारण काल माझ्याकडनं ना तिला काय दिलं होतं, हां फोडणीच्या शेवड्या बहुतेक, आणि त्यामध्ये बिलकुल नमक टाकल्या गेलं नव्हतं. आणि होतं कसं, सकाळी सकाळी ती भाजी पोळी जेवून जाते, त्यामुळे कधीतरी भाजीत नमक कमी असलं किंवा नसलं ना तर ती लगेच सांगते, पण ब्रेकफास्ट ती काही टेस्ट करून पाहतच नाही आणि त्यामुळे मग शेवड्या बिना मिठाच्याच दिल्या गेल्या. आणि <laughs> आल्यानंतर इतकी सांगते ना मला, इव्हन तिच्या टीचरपर्यंत गेली माहिती आहे का ती, टीचर तुम्ही नमक वगैरे घेऊन आलेले आहात का, आणि सांगत होती टीचर मला, इतक्या हसत होत्या मम्मा. <laughs> असं काहीसं होतं कधी कधी. आणि म्हणजे कितीही प्रयत्न केला ना ॲक्युरेट राहायचा, कितीही काहीही करा, काही ना काही चुका आपल्याकडनं होत असतात.
सो तसंच माझ्याच्याने बऱ्याचदा नमकच्या बाबतीत होतं आणि जेव्हापासून हा मसाल्याचा डब्बा बदलला ना तेव्हापासूनच व्हायला लागलं बरं का. कारण आधीच्या मसाल्याच्या डब्यामध्येच एक डब्बा होता ज्यामध्ये मी नमक ठेवायची, कारण तो प्लास्टिकचा होता, पण यामध्ये ठेवता येत नाही. मग असे जो आहे काही गडबडीत माझ्याच्याने मिस्टेक होत असतात. बरं चला, आरू पिहू गेले स्कूलमध्ये आणि अप्पे वगैरे दोघांनाही दिलेत मी, पण तुमच्यासोबत ते शेअर केलं नाही, कारण बघा अप्पे फुगलेच नाहीत, कारण माझ्याकडे सोडाच नव्हता आणि अप्पे बनवायच्या आधी हे माझ्या लक्षातही नव्हतं. जेव्हा बॅटर बनवायला घेतलं तेव्हा लक्षात आलं, पण तेव्हा काही ऑप्शन नव्हता आणि त्यामध्ये मी ऑइल घातलं. म्हटलं चला ऑइलनी भजे फुगतात, म्हणजे गरम घातलं बरं का, त्याने जर म्हणजे हे अप्पेही फुलले तर खूपच छान, पण तसं काही झालं नाही. आणि मग असेच चपटे चपटे अप्पे जे आहेत मुलांना दिलेत आणि त्यामुळे तेव्हा मी काही शूट वगैरे काही करत बसलेही नाही. पण म्हटलं चला आता जसं झालं तसंच तुमच्यासोबत शेअर करते. सो असे काहीसे चपटे चपटे जे आहेत आजचे माझे अप्पे झालेत, पण <laughs> म्हणजे दाखवण्यासारखे जरी नसले तरी चवीला खरंच खूप मस्त झाले होते, कारण व्हेजिटेबल्स भरपूर होत्या, तिखट मीठ मसाले वगैरेही व्यवस्थितच घातले होते, त्यामुळे दिसायला जरी छान नसतील झाले तरी चवीला छानच झाले होते आणि चटणी पण मस्तच झाली होती. त्यामुळे मुलांना जसे बनले तसे तर दिलेच आणि माझं तर काही नसतं, मला फक्त संपवायचं असतं. सो चला ब्रेकफास्ट केला, त्यानंतर मस्त बीटचा आणि आवळ्याचं ज्यूस घेतलं मी, सर्व घर वगैरे आवरलं. तितक्यात मैत्रिणीचा फोन आला, स्नेहा भरपूर सर्दी झालेली आहे, डोकं दुखतं आहे, दूध असेल तर प्लीज दे, माझ्याकडे दूध नाही. आणि माझ्याकडेही तेव्हा दूध नव्हतं. तिला म्हटलं माझा दूधवाला आला की तुला मी दूध आणून देते. पण तिचा मध्ये फोन आला, तिने मला सांगितलं की ठीक आहे राहू दे असं तसं. पण तरीसुद्धा दूधवाला आल्यानंतर मी म्हटलं चला तिला त्रास होतो आहे तर चहा ठेवते आणि घेऊनच जाते. बाय the way इथे माझ्या कॅमेऱ्याने मान टाकली होती आणि ही एडिट करताना आता माझ्या लक्षात आलं, तरी ती क्लिप मी केली इथे ॲड. सो मी दोघींसाठी ही चहा ठेवला छान आणि म्हटलं चला तिच्याकडेच घेऊन जाते, म्हणजे तिलाही आराम मिळेल आणि मलाही चहासाठी कंपनी मिळेल आणि पाहिजे रुटीनमध्ये काहीतरी वेगळं थोडंफार चेंज म्हणून. पण इथेही बघा माझ्यासोबत काय झालं, म्हणजे चहा गाळेस्तोवरही मी तिला फोन केला नाही, चहा गाळला आणि म्हणजे घराच्या बाहेर पडणार तेव्हा मी तिला कॉल केला, अगं मी येते आहे बरं, तू गेली तर नाही ना ऑफिसला? तर ती बोलली नाही, मी लॉक लावलं आणि आता मी निघाली. मग काय रिटर्न आली आणि दोघींचाही जो चहा आहे तो मलाच प्यावा लागला. सो सकाळी सकाळी बघा एक तर ते अप्प्यांचं तसं झालं आणि पुन्हा या चहाचं असं झालं, नुसती माझी फजिती झाली आज.
आ इकडे बघ, कुठे जायचं आहे? भूर जायचे आहे? कुठे जायचं आहे? गार्डनमध्ये नाही जायचं आपल्याला, बाजारात जायचं. तू त्रास देशील का? त्रास देशील का? ऑटोसाठी रडशील का? ऑटोसाठी रडशील? तू इकडे भूर, इकडे तू तू सांग. हा ते घे तू, पण सांग ऑटोसाठी रडशील का तू? त्रास देशील? त्रास देशील? हो म्हणतो का नाही म्हणतो?
तोंडाने हो चालू आहे, मानेनी नाही चालू आहे. सांग तू इथे सांग, मला सांग, त्रास देशील का बाजारात? हा, मग मी तुला नाही नाही तुला यायचं का? त्रास देशील का? देशील? घरात आला की इतकं हुसक हसक करायचं असतं याला. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? पेन. दीदी कशी मारते पेन घेतला की? कशी मारते? कोणाला मारते दीदी? मोक्षू कोणाला मारते दीदी? तुला मारते? पेन घेतला की कसं मारते? दादा मारते का दीदी मारते?
बाजारात जाताना म्हणा किंवा बाजारात म्हणा, मोक्षू असं सडो की पळो करून ठेवतो अश्विनीला आणि सोबत सोबत माझंही मग तसंच होत असतं. त्यामुळे जे आहे त्याला जरा ॲडवाईस करणं चालू होतं, पण ऐकतो तो मोक्षू कुठं. बघा रस्त्याने जे आहे त्याचे कारनामे चालू झाले. पर्स मलाच दे, मोबाईल मलाच दे, बॅग थैली जी असते बाजाराची तीही मलाच दे, आणि असं चाललं होतं टुमुक टुमुक चालणं वगैरे. आणि तुम्ही बघितलं टेडी बिअर आमचा बेडमधनं पुन्हा बाहेर आलेला आहे. म्हणजे मुलांना काही व्यवस्थित ठेवलेलं आवडतच नाही. बाय the way चला आता बाजारात आली आणि ही एक गोष्ट मला वेगळी दिसली बघा. ॲक्च्युली हे कॅन्डल होल्डर आहे, इतकं आवडलं ना मला. मी म्हटलं ठीक आहे, आपण कॅन्डल नाही तर आपण जी आपली काय म्हणतो धूप अगरबत्ती आहे ना ती लावू शकतो यामध्ये. भरपूर बार्गनिंग केलं पण आजोबा एक रुपयाही कमी करायला तयार नव्हते आणि तेवढ्याशा गोष्टीसाठी दीडशे रुपये मोजायला मी तयार नव्हते. सो काही केळी वगैरे घेतली, बाजार घेतला आणि मोक्षूला इतकं समजावून सांगितलं तरी जसा ऑटो दिसला ना मोक्षू जाऊन बसला त्यामध्ये. मग तिथनं त्याला म्हणजे चल चल करता करता आमचे पंधरा मिनिट गेले आणि चला फायनली आलेली आहे घरी.
खरंच भयंकर भूक लागली होती मला. असं वाटत होतं कधी एकदाची जेवते कधी नाही, पण तुम्हाला माहिती आहे उन्हातनं आल्यावर मला जेवण जातच नाही. पाणी पिली मी भरपूर, पण तरीसुद्धा खूप भूक लागली होती म्हणून एक केळ खाल्लं. आणि बघा आज म्हणजे बाजारात गेल्यानं काही ना काही नवीन येतं म्हणून एवढ्यात मला बाजारात जायला आवडत आहे. आधी मी कधीच बाजारात जायची नाही, कधीच नाही. आणि अगदी कितीही फोर्स केला ना तरी मी जायची नाही, मला फार कंटाळा येतो. आणि मला ते बाजारातले उग्र स्मेल असतात ना, म्हणजे हिरव्या लाल मिरच्या वगैरे ते किंवा मसाल्यांचे, तेही आवडत नाही. बरं चला, बाजारात जाण्याआधी कपडे मी मशीनला लावून गेले होते, म्हटलं तेवढाच आपला जो आहे वेळ वाचेल. तर आता कपडे वाळायला घालते आणि त्यानंतर जेवण करते आणि त्यानंतर मग जो आहे हा भाजीपाला व्यवस्थित पुसून वगैरे जे आहे फ्रीजमध्ये स्टोअर करते. आणखी बाजारातनं मी हे क्लचरसुद्धा घेऊन आलेले आहे बघा, छान मिळालं, ट्वेंटी रुपीजला होतं. सो म्हटलं चला, कलर खूप मस्त चटकदार आहे आणि असा डार्क रेड कलर माझ्याकडे नव्हताच. साड्या मात्र आहेत माझ्याकडे या सेम कलरच्या, दोन हां दोन का तीन साड्या आहेत माझ्याकडे या सेम कलरच्या, पण माझ्याकडे क्लचर वगैरे काहीही नव्हतं. खूपच मस्त कलर आहे, गोड असा टोमॅटो रेड कलर आहे. म्हटलं चला हे घेऊन घेऊ. तीस रुपयाचं म्हणत होते आणि मी बार्गनिंग करून करून वीस रुपयाला घेऊन आली. आणि बघा इथे असतात माझे सर्व क्लचर्स आणि इतके सारे क्लचर्स आहेत, पण याला एकही नव्हतं. शोधून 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 लावलं बाबा कसं तरी, जे मी ऑलरेडी शेअर केलं आहे तुमच्यासोबत. बरं चला,
कपडे मशीनमध्ये लावा की हाताने धुवा, वाळू मात्र ते आपल्याला घालावेच लागतात. आणि आता तर असं झालेलं असतं पावसामुळे, म्हणजे आता हिवाळ्याची चाहूल लागते आहे, पण पाऊस काही बिचारा जायचं नावाचं नाही घेत आहे आणि कपडे काही सुकत नाही आहेत. म्हणजे दोन दोन दिवसाचे कपड्यांच्या घड्या मग एक एका एका वेळेस घालावे लागतात. आणि इथे तर अशी गर्दी झालेली असते कपड्यांची का विचारू नका. मशीनमध्ये कपडे म्हणजे धुतलेत मी आजही, पण बघा एक प्रॉब्लेम होतो, असे एकमेकांमध्ये गुंतून जातात ना, म्हणजे बेडशीट वगैरे किंवा मोठे पॅन्ट वगैरे असले की मग काहीतरी वेगळा स्ट्रगल असतो, ते काढण्यातच बराच वेळ जात असतो. आणि माझ्या डोक्यात होतं काही दिवसापूर्वी का ज्या बॅग मिळतात बघा मशीनच्या वगैरे, त्यामध्ये आपण कपडे टाकून वगैरे मग म्हणजे वॉश करू शकतो, म्हणजे कपडे एकमेकांमध्ये गुंतत नाहीत किंवा मग कपड्यांचं काही नुकसान होत नाही. म्हणजे कधी बघा कपड्यांचे बटणं तुटतात किंवा मग त्याला डायमंड कुंदन काही असतील ते निघतात, सो असे प्रकार काही होत नाही. पण नंतर विचार केला, त्या बॅग ओपन करा, त्यामध्ये कपडे टाका, धुतल्यावर त्या बॅगा ओपन करा, पुन्हा कपडे वाळायला घाला, त्या बॅगा व्यवस्थित ठेवा. इतका तामझाम करत बसण्यापेक्षा हातानं नाही का मग धुवायला परवडत. आणि तसंही आपले जास्तीचे महागडे जे कपडे असतात किंवा स्टोनवाले वगैरे असतात ते तर मी मी तरी मशीनमध्ये कधीच टाकत नाहीत. म्हणून जो आहे त्या बॅगीचा जो प्रोग्राम मी म्हणजे पक्का ठरवला होता तो नंतर पुन्हा कॅन्सल केला आणि म्हटलं चला हा स जो स्ट्रगल आहे थोडाफार त्या स्ट्रगलपेक्षा कधीही परवडलेला. आणि जे आहे मग थोडाफार वेळ लागतो, कपडे एकामेकांमध्ये फसतात मशीनमध्ये ऑब्वियसली ते काढायला, पण त्या म्हणजे त्या तामझामपेक्षा तर फार परवडला. चला कपडेही इथे माझे वाळू घालून झालेत आता. आणि आता ना मला करायचे आहेत चिप्स. आज बाजारातनं काय काय वेगळं आणलं तर ही केळी आणली कच्ची आणि सोबतच अळूची पानंही मिळाली मला, सो तीही आली. अळूच्या पानांचे ना वड्या वगैरे खूप मस्त बनतात, मी करेलच शेअर. पण त्याआधी मला या कच्च्या केळींचे बनवायचे आहेत आज चिप्स. आणि मला वाटलं होतं इझी असेल हे, पण बराच तामझाम आहे बरं का. सर्वात आधी तर या केळांची साल काढणं इतकं हार्ड आहे. जसं केळ कट केलं त्यातनं ना चिकट चिकट द्रव आलं बाहेर, पाणी आलं. सो आधी हाताला तेल लावलं, त्यानंतर चाकूच्या मदतीने साल काढून घेतली आणि त्यानंतर किसनीचा उपयोग करून बघितला त्याचे काप करण्यासाठी. पण माझी किसनी जरा जाड होती, सो जाडसर काप येत होते, म्हणून चाकूने अगदी मला पाहिजे तसे पातळ पातळ काप मी इथे करून घेतलेत. आणि एका व्हिडिओमध्येच बघितलं होतं बरं का हे, का वाटीमध्ये पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालायचं म्हणून, कशासाठी पुढे सांगतेच बघा. काप इथे मी तळायला ठेवलेले आहेत आणि जसा विकतच्या चिप्सला मस्त असा पिवळसर कलर असतो तसा येण्यासाठी जे आहे या चिप्सवर आपल्याला वरून जे आहे हे हळदीचं आणि मिठाचं पाणी घालायचं असतं, त्यामुळे कलरही छान येतो आणि चवही मस्त येते. हो, पण आपलं जे उरलेलं तेल असतं ते मात्र पिवळं पिवळं होऊन जातो.
पण काही हरकत नाही, त्या तेलाचा उपयोग आपण शेवटी भाजी बनवण्यासाठीच करत असतो. सो चला, अगदी इझिली जे आहेत माझे चिप्स इथे बनवून तयार झालेले आहेत. फक्त म्हणजे केळाची साल काढणं तेवढं जे आहे एक काम म्हणजे कठीण आहे, बाकी सर्व गोष्टी तर फारच सोपी आहेत. आणि विकत आपण जेव्हा केळीचे चिप्स आणायला जातो बरा बघा बरीचशी महाग मिळतात. फक्त खानदेशात केळीची चिप्स जे आहेत स्वस्त मिळतात आणि त्यांची चवही काहीतरी वेगळी असते. लहानपणी भरपूर खायला मिळायची, म्हणजे खानदेशातून आलेली केळीची चिप्स, कारण माझ्या मावश्या वगैरे आहेत, आईच्या मावस बहिणी मामे बहिणी त्या आणायच्या. पण चला आज मी घरीही तयार केलीत. बाय the way आता खानदेशातच मिळतात असे नाही, आमच्याकडेही भरपूर प्रमाणात केळीचे चिप्स मिळतात. आणि शेगावला जाताना रस्त्यावर तर भरपूर स्टॉल आहेत का तिथे अगदी गरमागरम आपल्यासमोर आपल्याला केळीचे चिप्स बनवून देतात. पण तरी तरी प्रश्न असतो तो तेलाचा, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात एक कसं तेल वापरत असतील हे आपल्याला माहीत नसतं. शिवाय म्हणजे बघा एकाच तेलात पुन्हा पुन्हा तळण काढलेलं चांगलं नसतं आणि ते तेच तेल तेच तेल म्हणजे किती किती दिवस वापरत असतात, त्यामुळे बाहेरचं नको वाटतं खरं तर. आणि घरी केलं ना एक अगदी इझिलीही बनलेत बघा, जास्त काही मेहनत नाही लागली मला. सोबत तेल आपलं घरचं ते महत्त्वाचं, आणि चवीलाही छानच बनतात आणि मुलांना ताजे ताजे खरं तर खायला मिळतात, त्याचा आनंद काही वेगळा असतो, समाधान भरपूर असतं या सर्व गोष्टीमध्ये. कामं भरपूर वाढतात. जशी बघा सकाळची भांडी घासलेली आणखी लावलेली नाही तर ढिगभर भांडे, बेसिंगभर भांडे जे आहेत बनवून तयार आहेत. गॅसचा ओटाही पुन्हा क्लीन वगैरे हा करावाच लागला. सो चला आता मी माझे पहिले भांडे वगैरे घासते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. सर्वांनी केळीची चिप्स आवडीने खाल्ली, पण खरं सांगू का मला एकही खाल्ल्या गेलं नाही. आणि होतं असं, आपण तळण काढलं ना की लगेच आपल्याला काहीही खायची इच्छा होत नाही. सणाच्या दिवशीही बघा आपल्याला जेवण जातच नाही. तसंच आज काहीसं माझ्यासोबत झालं, एकही चिप्स मला खायची इच्छा झाली नाही. पण म्हटलं चला मस्त जाम सॉरी जाम म्हणते मुरब्बा आपण बनवलेला आहे तो एन्जॉय करूयात. म्हणजे तसं ठरवलेलंच आहे मी का कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त एक महिन्यात जे आहे मला हा मुरब्बा संपवायचाच आहे. बघा एका सर्टन वयानंतर ही मॅच्युरिटी येत असते. मुलांकडे कितीही घेऊन गेलं ना की हा मुरब्बा खा वगैरे वगैरे, त्यांना नको असतो. पण आता आपल्याला कळतं की आपल्या हेल्थसाठी काय गरजेचं आहे किंवा काय बेनिफिशियल आहे. सो त्यानुसार जे आहे म्हणजे त्याची चव जरा कमी जास्तही असली तरी मग ते आपण खाऊन घेत असतो. म्हणजे इथे पिहू मला तेच विचारत होता, काय मम्मा तुला ते खाऊसं वाटतं, चिप्स तू खाल्ले नाहीत आणि हे खाताय. सो इथे त्याला तेच म्हणत होती, थांब बेटा तू जसं मोठा होशील तुलाही कळेल का आपल्या हेल्थसाठी काय गरजेचं आहे आणि ते तू खाशील. कारण आता मुलांना कितीही समजावून सांगा बघा बघा त्यांच्या जिभेला जे आवडतं ना तेच खायला ते पाहतात. आणि कितीही त्यांना बेनिफिट सांगा समजावून, काहीही सांगा, ते काही खायला पाहत नाहीत आणि म्हणून मी आता ना म्हणजे त्यांच्या चवीनुसार त्यांना खायला बनवाय म्हणजे बनवून देत असते. जेव्हा ते मॅच्युअर्ड होतील तेव्हा त्यांना कळेल का नाही हे खाल्लेलंच चांगलं, तेव्हा ते बरोबर ते खायला लागतीलच. हां, थोडंफार माझं असतं की थोडंफार जबरदस्ती कधीतरी करते मी, खायला घालते मी, पण तरी म्हणजे फार कमी केल्यात मी त्या गोष्टी आता. बाय the way, काल हे सर्व मी इथे क्लीन करून ठेवलेलं होतं आणि तेव्हापासनं बघा अजूनही मी ह्या वस्तू जागेवर ठेवलेल्याच नव्हत्या. कारण म्हणजे पिहूचं चाललेलं की मम्मा तुझं एकटीचं गार्डन आहे का, तू एकटीच म्हणजे ह्या सर्व गोष्टींसोबत खेळत असते, म्हणजे माझं क्लिनिंग वगैरे त्याला खेळणं वाटतं बरं का, आणि मला हात नाही लावू देत, मला क्लीन नाही करू देत, मला एन्जॉय नाही करू देत, इतकं इमोशनल ब्लॅकमेल करणं चालू होतं. त्यामुळे शाळेत जायच्या आधीही त्याने पंधरा मिनटं या सर्व टॉईजसोबत खेळला तो आणि शाळेतनं आल्यावर बराच वेळ खेळला. आणि आता सायंकाळचे जे आहेत त्या वस्तू मी जागेवर ठेवल्यात आणि बघा आता अशा छान दिसत आहेत ना, मस्त स्वच्छ आणि क्लीन केल्यानंतर. आणि त्यामुळे माझ्या गार्डनचा लुकही बघा काय सुंदर दिसतो आहे. मागच्या आठवड्याच्या बाजारामध्ये मी करुटले आणले होते आणि तेव्हापासून बघा आत्ता ही भाजी मी बनवायला घेतली. कोणी करू द्यायला तयारच नाही. कधीही विचारलं ना काय भाजी करू किंवा ही करते, नको नको नको, पण आज फायनली म्हटलं बस झालं, दररोज तुमच्या आवडीची करते, आज माझ्या आवडीची भाजी बनणार आहे. आणि अगदी सिंपल प्रकारे जे आहे आज मी जे आहे करुटल्यांची भाजी बनवली. काही नाही, कांदा लसूण जिरं म्हणजे जिरं मोहरी तडतडल्यानंतर कांदा लसूण घातलं, त्यामध्ये टोमॅटो घातलं, हळद तिखट मीठ सर्व सर्व घालून जे आहे मस्त फोडणी तयार केली आणि त्यामध्ये करुटले घातले, झाकण ठेवून मस्त भाजी बनवली. आणि म्हणजे बियॉन्ड माय इमॅजिनेशन, म्हणजे मला वाटलं नव्हतं ही इतकी छान लागते, पण खरंच इतकी भन्नाट भाजी बनली होती ही चवीला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिची मेडिसिनल तुम्ही गुगल करून बघा, खूप जास्त बेनिफिट्स आहेत शरीरासाठी, आरोग्यासाठी खरंच खूप जास्त बेनिफिशियल आहे. त्यामुळे आठ म्हणजे पावसाळ्यातच मिळते, खूप कमी प्रमाणात मिळते, त्यामुळे एक दोनदा तरी खायचा प्रयत्न मी यापुढे नक्कीच करणार आहे. चला या छान मस्त करुटल्यांच्या भाजीसोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या आणि हो प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. बाय, टाटा.